नमस्कार मित्रांनो, तुमचं आम्ही डांगे चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. मित्रांनो, ह्यो व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. का तर मित्रांनो, जे माणसं बैलगाडी शर्यत घेतात आणि त्यात बक्षिसं टू व्हीलर ठेवतात, एक नंबर टू व्हीलर, दोन नंबर टू व्हीलर किंवा तीन नंबर, काही काही वेळी दोन दोन टू व्हीलर ठेवतात, काही काही वेळी तीन तीन टू व्हीलर ठेवतात. तर मित्रांनो, मुद्दा असा काय होतो, ज्या गाडी फायनल मारती सेकंड किंवा फर्स्ट, तर मित्रांनो त्यात एखादी गरिबाचा बैल असतो जो कधी नाही तर कधी फायनल मारला असतो. त्यात एक गाडी टू व्हीलर असल्यामुळे त्यांच्यात दोघात वाद होता. काय तर जो गरीब बैल असतो त्याकडे तर पैसे द्यायला नसतात आणि त्याचा काय गाडी घेऊन उपयोग नाही, का तर त्याचा खर्च झालेला असतो. त्याने एकतर वायदी दिलेली असती, गाडी खर्च, ड्रायव्हर खर्च, सगळंच, जी आपल्या संगत एक पाच सहा आपले ती मित्र येतात त्यांचा खर्च. त्यामुळे मित्रांनो टू व्हीलरची अशी किंमत किती होती का तर टू व्हीलर किंमत लयत लय ऐंशी हजारची टू व्हीलर जर असली तर त्याला मिळतात पन्नास हजार रुपये. मग त्या पंचवीस पंचवीस घेणार नक्की घेणार कोण गाडी त्याच्यावर बी ठरतं. तिथं माघारी टू व्हीलर घेतात का नाही घेत ते आपल्याला काय माहीत नाही. का तर मित्रांनो मी दोन तीन अड्ड्यात वादावाद होताना बघितलं. तर मित्रांनो माझी एक विनंती आहे, जी बैलगाडी शर्यत घेता तुम्ही रोख रक्कम किती बी ठेवा, रोख रक्कम तुम्ही किती बी ठेवा, का तर त्यात डिवाइड लगेच करताय, त्यात एक रुपया इकडे तिकडे होत नाही, त्यात एक रुपया इकडे तिकडे अजिबात होत नाही. त्या तर मित्रांनो ती परवडतं, का तर टू व्हीलरमध्ये अजिबात परवडत. तुम्ही मस्त तुमच्या ह्याच्यात तुम्ही प्रवेश बी घेताय, तुम्ही प्रवेश बी नऊ वाजेपर्यंत फुकट ठेवताय, नऊ वाजेपर्यंत एक रुपया ठेवताय आणि नऊ वाजल्यापासून तुम्ही प्रवेश बी घेताय, हे तर मान्य आहे मित्रांनो. पण तसंच तुम्ही करताय ना, तसंच तुम्ही जी बक्षीस ठेवताय ती रोख रक्कम ठेवा, का तर कुणाचाच ह्यात लॉस होत नाही, कमिटीचा बी लॉस होत नाही आणि जी बैलगाडी शहरात ती फायनलला गाड्या राहतात त्यांचा बी लॉस होत नाही. मित्रांनो हा व्हिडिओ लेतले सगळ्यांनी शेअर करा मित्रांनो, का तर जी बैलगाडी मालकं जी घेतात मोठे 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 अड्डे, तर त्यांना एक विनंती आहे, जेवढी तुम्ही रोख रक्कम ठेवचीला तेवढ्या तुमच्या गाड्या बी जास्त येणार आहे, त्या पब्लिक बी वाढणार आहे, का तर मोठं बक्षीस आहे. ही गाडी ठेवून मित्रांनो सगळ्यांचा जी गाडी मालक फायनल मारतो अतिशय त्याचा बिलकुल सगळा लॉस आहे, कारण त्याला अजिबात एवढं कष्ट करून एवढं बैल पळवून त्याला काही भेटत नाही मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला कसा नाही आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो ह्या व्हिडिओवर लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.